अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याचे औचित्य साधून युनायटेड इंग्लिश स्कूलमधील इयत्ता 8वी आणि 9वीमधील विद्यार्थी यांनी विविध प्रकारचे धान्य त्यामध्ये मसूर डाळ, तूर डाळ, मूग, गहू, तांदूळ, उडीद डाळ, काळे उडीद यांच्या माध्यमातून प्रभू रामचंद्र यांची रांगोळीची प्रतिमा साकारली. जवळपास 22 किलो धान्य वापरण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही रांगोळी अतिशय सुबक झाली आहे. तसेच रामलल्ला कार्यक्रम झाल्यावर ते धान्य जवळील गौशाळेला दिलं जाणार.
मनामध्ये आले आणि त्यांनी आपल्या शाळेमधील विद्यार्थ्यांना घेऊन आपले जे धान्य आहेत या धान्यांच्या मदतीने किंवा सहाय्याने रामाची प्रतिकृती इथे काढलेली आहे. म्हणजेच रामाची रांगोळी अतिशय सुबक पद्धतीने धान्य, डाळी आणि अन्य तांदूळ यांसारखे पदार्थ, या पदार्थांच्या साहाय्याने रामाची इथे रांगोळी काढली. अतिशय सुबक अशी रांगोळी आहे.